युपीएससी एमपीएससी परीक्षेच्या स्पर्धा परीक्षेसह गरजू विद्यार्थ्यांसाठी बांधण्यात आलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोफत अभ्यासिकेचं सोमवारी लोकार्पण करण्यात आलं. येथील बिर्ला कॉलेजचे संचालक डॉक्टर नरेश चंद्र आणि कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते या अभ्यासिकेचं उद्घाटन करण्यात आलं. स्वर्गीय सौ अनिता रवी पाटील यांच्या स्मरणाप्रित्यर्थ रवी पाटील फाउंडेशनतर्फे ही मोफत अभ्यासिका उभारण्यात आली आहे. शिवसेनेच्या माजी स्थानिक नगरसेविका छायाताई वाघमारे यांनी महापालिकेच्या आरक्षित जागेवर अभ्यासिका उभारण्याची मागणी केली होती. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी कल्याण शहराचा पुणे नगरीप्रमाणे शिक्षण क्षेत्रात पुढे नेण्याचं आवाहन बिर्ला कॉलेजचे संचालक डॉक्टर नरेश चंद्र यांनी केलं. तर अशा प्रकारच्या अभ्यासिका या आता काळाची गरज बनल्या असून अधिकाधिक अशा वास्तू बनवण्यासाठी आपण प्रयत्न करू. तसंच रवी पाटील फाउंडेशनतर्फे उभारण्यात आलेल्या या वास्तूच्या विस्तारीकरणासाठी आवश्यक तो सर्व निधी आपण उपलब्ध करून देऊ, असं आश्वासन आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी दिलं.
नाही, मला वाटतं बरोबर एक वर्षापूर्वी ह्या अ, वास्तूचं भूमिपूजन आपण केलं होतं. त्यानंतर आज अ, अनिता वहिनी पाटील यांचा आज प्रथम स्मृतिदिन आहे. त्याचं औचित्य साधून ही जी वास्तू आहे अभ्यासिका, ही लोकांच्या उपयोगासाठी आहे आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी आपण जागा उपलब्ध करून दिलेली आहे. तर तो त्यांना उपयोग व्हावा हे आजच्या दिवशीचं उद्दिष्ट माननीय शहर प्रमुख रवी पाटील यांनी डोळ्यासमोर ठेवून ही वास्तू लोकार्पण केलेली आहे. अ, मगाशी अ, नरेशचंद्र सर बोलता बोलता बोलले की आपल्या कॉलेजमधून बरेचसे अ, विद्यार्थी यू पी एस सी झालेले आहेत. एक मुलगी काहीतरी इन्कम टॅक्स कमिशनर दिल्ली येथे झालेले आहे. तर ह्याच्यामध्ये कुठेतरी वाटा ह्या वास्तूचा असावा ही एक कल्पना आमच्या डोक्यामध्ये होती आणि त्या पद्धतीने ते वास्तू उभी राहिलेली आहे. वास्तू अजून मोठी करण्याचा रवी पाटील यांचा विचार आहे आणि ते गरजेचं आहे. पुढील काळाची गरज बघता ते फार गरजेचं आहे. त्या पद्धतीचे प्रयत्न आम्ही दोघंही करू. परंतु आजच्या ह्या दिवशी जे स्मृतिदिन आहे, ह्या दिवशी लोकांना काय द्यावं, तर ही एक भेट, अनोखी भे-, भेट लोकांना आपण, त्या विद्यार्थ्यांना आपण दिलेले. मी पाटील साहेबांचं, छायाताईंचं आणि ज्यांनी ज्यांनी ह्याच्यासाठी प्रयत्न केले तर सर्वांचे आभार मानतो.